हाँ भैया.
नमस्कार, मी अक्षय दांडगे. मागील एक वर्षापासून डॉक्टर आदित्य पतकराव युथ फाउंडेशनच्या वतीने मराठवाड्यातले जे रुग्ण येतात Ghati hospital Sambhajinagar येथे, त्या रुग्णांना इथं ॲम्ब्युलन्स मोफत दिल्या जाते. अजून काही कोणाला ब्लडची गरज पडती तर आदित्य पतकराव युथ फाउंडेशनच्या वतीनं त्यांना ब्लड दिलं जातं. जे गरीब लोक इथं असतात त्यांना जेवढ्या काही गोष्टीपासून ते हे असतात, डॉक्टर पेशंटकडे बघत नसन तर आम्ही जाऊन सनी त्या पेशंटला मदत करून सनी डॉक्टरांना सांगून त्यांना जेवढी मदत होईल तेवढी मदत करतो. आणि डॉक्टर आदित्य पतकराव युथ फाउंडेशनच्या वतीनं ॲम्ब्युलन्स सुद्धा इथं मोफत दिल्या जाते की ॲम्ब्युलन्स Ghati hospital इथं चालते. जेवढे पण रुग्ण आहे मराठवाड्यातून येतात, हे इथं लोकलमध्ये आपलं CT scan आहे, MRI आहे, मेडिसिन बिल्डिंगला पेशंट कधी असला तर ते ॲम्ब्युलन्स त्या पेशंटला इथं आणून मोफत सेवा दिल्या जाते. असं या डॉक्टर आदित्य पतकराव युथ फाउंडेशनच्या वतीनं.
किती वर्षापासून तुम्ही हे सेवा देता?
हे एक वर्ष झालं आता. हा.
आणि ॲम्ब्युलन्स बोलवल्याचे मग त्याचा नंबर कोणता आहे?
हे का नंबर आहे ना याच्यावरती?
आहे का?
नाही नाही, 9373229490 हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल केला तर लोकांना चांगल्या पद्धतीने मदत होईल. आणि मदतच नव्हे की त्यांना काही गोष्टी बी अजून काही अडचण पण असली तरी आपण त्यांची अडचण सॉल्व्ह करू. हे आमच्या युथ फाउंडेशनच्या वतीनं ठरवण्यात आलेलं आहे.
ॲम्ब्युलन्समध्ये काय काय आहे?
ॲम्ब्युलन्समध्ये सगळ्या फॅसिलिटी आहे. म्हणजे कुठेही इमर्जन्सी काही असलं तर आपण धाव लगेच जाऊन त्यांना मदत प्रोव्हाइड करू शकतो.
तो फक्त ऍक्सिडेंट पेशंट के सर्व पेशंटसाठी?
सर्व सर्व पेशंट.
Delivery, accident.
कोणताही पेशंट असू द्या, त्यांना मोफत ॲम्ब्युलन्स दिल्या जाते.
बरं, गरीब एखादा रुग्ण आला, त्याच्याकडे पैसे नाही राहिले, कसे मदत करतो?
त्यांना त्यांच्याकडे पैसे नसले तर मग आम्ही त्यांची राहायची व्यवस्था पण करतो आणि ते कधी त्यांना आसपास जवळपास राहायचं असेल तर इथं संत गाडगे महाराज आश्रम आहे, त्या आश्रमात जाऊन त्यांची आम्ही नोंद करून त्यांना तिथं थांबवतो. माझं नाव अक्षय दांडगे.
काय नागरिकांना काय आवाहन करतो?
नागरिकांना एवढंच आवाहन करणार आम्ही, काही मदत लागल्यास तर आम्हाला कॉन्टॅक्ट साधावा. माझा नंबर आहे 9373229490.
धन्यवाद. येस, बोला.
मी सिद्धार्थ गंगावणे. मला आज या फाउंडेशनला जोडून अक्षय दांडगेमुळे मी आज या फाउंडेशनला जोडलो. पतकराव युथ फाउंडेशन ही जे आज ॲम्ब्युलन्स आहे माझ्या समोर, आज एक वर्ष पूर्ण होतंय आणि अक्षय दांडगे जे आहे या फाउंडेशनचे औरंगाबादचे नाही, तुम्ही आहे ना पतकरावचे चांगले खास मित्र आणि या फाउंडेशन इथं चांगलं राबवत आहे, त्याच्या वतीनं मला खूप आनंद होतोय.
डॉक्टर डॉक्टर आदित्य पतकराव. हां,
आणि आज मी आज एक वर्ष पूर्ण होतोय, आज त्यांनी मला आठवण केली आणि इकडं मला बाईट द्यायला बोलवलं. मला खूप चांगला आनंद होतोय आणि गरीब लोकांना खूप चांगली सुविधा देत आहे अक्षय दांडगेमुळे होत आहे. आज हे उपक्रम राबवत आहे. Thank you.
भगवान वाघ, राहणार जवखेडा ठोंबरे, तालुका भोकरदन, डिस्ट्रिक्ट जालना. मला आपल्या भाऊच्या तर्फे ॲम्ब्युलन्सची मदत व इतर काही मदत झाली. भाऊच्या हातून अशीच समाजसेवा व ईश्वर चरणी प्रार्थना करतो की भाऊच्या हातून, आपल्या अक्षय भाऊच्या हातून अशीच समाजसेवा घडत राहावी ही सदिच्छा. व
Doctor Aditya Patakrao youth foundation, doctor Aditya Patakrao youth foundation
Doctor Aditya Prataprahit foundation यांच्या वतीने मी अशी विनंती करतो की भाऊच्या हातून अशी समाजसेवा घडावी ही सदिच्छा.
यांच्या वतीने अशीच मदत. नाव नाव.
माझं नाव संदीप भगवान वाघ, राहणार जवखेडा ठोंबरे, तालुका भोकरदन, डिस्ट्रिक्ट जालना.